बातमी यवतमाळमधून. प्रेम प्रकरणातून युवकाची हत्या करण्यात आलेली आहे. यवतमाळच्या संकटमोचन रोडवरील ही घटना. तर सूरज घटाळे असं मृत तरुणाचं नाव आहे. प्रेयसीच्या आधीच्या प्रियकरानं काटा काढलाय. हत्येच्या घटनेचा थरार सीसीटीव्हीत चित्रित झालाय. चाकून वार करून शरीराची चाळण केली आहे. यवतमाळ शहरात बहात्तर तासात दोन हत्या झालेल्या आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संदेश कानू. संदेश, प्रेम प्रकरणातून युवकाची हत्या करण्यात आलेली आहे. यवतमाळच्या संकटमोचन रोडवरील ही घटना आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
अ, निश्चितच एका प्रियकराने आपल्या प्रेयसीच्या अ, सध्याच्या जो प्रियकर आहे त्याची निर्मम हत्या केलेली आहे आणि हा जो हत्येचा थरार आहे तो सीसीटीव्ही मध्ये सुद्धा कैद झालेला आहे. त्याला बचावात्मक पवित्रा त्याच्या सोबतच्या मित्राने घेतला होता, मात्र या टोळक्यांनी जे आहे त्यांनी चाकूने सपासप वार करून सूरज घटाळे या युवकाची निर्मम हत्या केलेली आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद संदेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.